या ठिकाणी माझी या विभागामध्ये ठाणे महापालिकेमध्ये माझी या ठिकाणी म्हणजे नोकरीला होतो मी. त्यावेळेस गमरे साहेबांच्या घरी नेहमी येणं जाणं असायचो. परंतु काही काळानंतर ज्यावेळेस लॉकडाऊन झाला त्यावेळेस नेमकंच मलाही रिटायरमेंट आली आणि रिटायरमेंट आल्यानंतर मी काय इकडे आलो नाही. लॉकडाऊन लगेच लागला 2-3 दिवसांनी, त्याच्यामध्येच रिटायरमेंट माझी झाली. माझा सत्कार सुद्धा नाही केला रिटायरमेंट झालो तेव्हा टाईम. तर तेव्हापासून मी म्हणजे या ठिकाणी आलोच नाही आणि इकडे त्यांच्याकडे पण आलो नाही. तर असो, तो विषय काय नाही. तर आपले सेवेसी मी एक गीत सादर करणार आहे, लक्ष असू द्या. आणि गमरे साहेब आणि आम्ही नेहमीच फिरायचो. कारण सतत कार्यक्रम असतात आणि त्याच्यामध्ये मला सर्दी झाली, गायचा ठीक आहे हे नव्हतं माझा, परंतु मी गातो कारण गायलाच पाहिजे काहीतरी म्हणून गातो. जगी नाही या कोणी कुणाचे, जगी नाही या कोणी कुणाचे, अरे मतलबी सारे लोभी धनाचे. जगी नाही या कोणी कुणाचे, मतलबी सारे लोभी धनाचे. पडत्या काळी ही फिरवून पाट, थवे पांगतील, थवे पांगतील सोते जनांचे, थवे पांगतील सोते जनांचे. आणि म्हणून म्हणायचं काय की महेश दादा आमच्यातून निघून गेले आणि नेहमी आमची जोडी असायची या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी भरपूर आम्ही फिरायचो, त्या नामदेव जगतापच्या घरापासून ते पाक मानपाड्यापासून ते पातलीपाड्यापर्यंत, कारण ते पाठीमागं बसायचं, मी पुढं असायचो. आणि म्हणून बघता बघता, अरे आम्ही मारतो गडबड, बघता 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 4 वर्ष झाली, बघता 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 4 वर्ष झाली,
बघता
बघता बघता दादा तुम्हा जाऊन, दादा तुम्हा जाऊन, अरे दादा तुम्हा जाऊन आम्ही रडतो फोटोला पाहून, फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून,
आम्ही रडतो फोटोला पाहून.
बघता बघता 4 वर्ष झाली,
बघता बघता 4 वर्ष झाली, बघता बघता 4 वर्ष झाली.
दादा तुम्हा जाऊन, महेश दादा झुंबरे, दादा तुम्हा जाऊन आम्ही रडतो फोटोला पाहून,
आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून.
पत्नी मीराबाई पत्नी मीनाबाई होळी ते टाव, पत्नी मीनाबाई होळी ते टाव, धनी सोडून गेलात का,
सोडून गेलात का, सोडून गेलात का,
पत्नी मीनाबाई होळी ते टाव, पत्नी मीनाबाई होळी ते टाव, धनी सोडून गेलात का,
सोडून गेलात का,
मन तिचे बोले, मन तिचे बोले, का हो तुम्ही गेले, मन तिचे बोले, का हो तुम्ही गेले, मला मागे ठेवून, मला मागे ठेवून, आम्ही रडितो फोटो, आम्ही रडतो फोटोला पाहून. त्यांची नात एकदम छोटी होती त्या काळात, मी यायचो तेव्हाच, तिने 100 रुपये धम्मदान दिले आहे. पाठी सदस्य ऋणी आहे. आणि म्हणून अनिलजी गमरे काय म्हणत आहेत त्यांचे मुलगे अनिलजी गमरे मुलगा लाडाचा पुतीर,
लाडाचा पुत्र अनिल गमरे, लाडाचा पुत्र.
अनिलजी गमरे अनिलजी गमरे लाडाचा पुतीर. कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही बसायचो त्या त्या ठिकाणी दादा बोलायचे, अरे चल बाबा, माझा पोरगा मला बोलत, चल बाबा लवकर चल. आणि म्हणून म्हणायचं आहे अनिलजी गमरे लाडाचा पुतीर, आज तयाचे भरले तने तेर, आज तयाचे भरले तने तेर, जमले सारे हे गणगोत्र, जमले सारे हे गणगोत्र, घेतात त्यांचे गुण, घेतात त्यांचे गुण. आम्ही रडितो फोटोला पाहून, आणि त्यांची लाडाची मुलगी, आणि ते नेहमी म्हणायचं काय, शेलार बोल, बोलू काय बोलू, ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है, ये दुनिया छोड़ कर जाना है, हयात तो मौत कैसी जिंदगी उसकी अमानत है, सभी को एक ना एक दिन कर्जा चुकाना है. हे नेहमी म्हणजे बसल्यानंतर बोलायचं.
मौत का कर्जा चुकाना है.
मी मग बोलायचो अजून, अरे दादा बरोबर बोला ना, मला जरा ऐकू द्या, कारण मला हे पाठ नव्हतं तेव्हा काय. तो मंजिल आखरी है, कब्र ही तेरे ठिकाना है, ये दुनिया छोड़कर जाना है. तो तू लाख हिफाजत कर ले, लाख हिफाजत कर ले, हाँ लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. आणि म्हणून म्हणायचं आहे, मुलीचे भरलेत पाण्याने डोले,
मुळीच भरले पाण्याने डोळे, मुळीच भरले पाण्याने डोळे,
मुलाचे भरलेत पाण्याने डोले, मुलीचे भरलेत पाण्याने डोले,
मुलाचे भरले पाण्याने डोळे,
आज ते झालेत केविलवाणी,
आज ते झाले
आज ते झालेत
केविलवाणी,
डोक्यावरली सावली करली, डोक्यावरली सावली करली, लागे आता लागेल आता ऊन. अरे काय तबलावाला वाजवतो बाबा, भारी लागेल आता ऊन, आम्ही रडतो फोटोला पाहून,
आम्ही रडतो
फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून.
ज्यावेळेस ही माहेरची साडी पिक्चर निघाला त्यावेळेस हे किरणदादा सोनवणेने गाणं लिहिलं होतं आणि तेव्हा मला दिलं होतं ते गाणं आणि ते आपल्या सेवेशी मी सादर करत आहे. काय किरणनी हे लिहिलं गाणं,
किरणनी हे लिहिले गाणं,
किरणनी हे लिहिलं गाणं, गाईल आज शेलारान, गाईल आज
शेलारा, गाईलाज शेलारा.
लोक ये सारे दुःखी झाले, लोक ये सारे दुःखी झाले, श्रद्धांजली वाहून, श्रद्धांजली वाहून. आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून,
आम्ही रडतो
बघता बघता 4 वर्ष झाली, बघता बघता 4 वर्ष झाली, दादा तुम्हा जाऊन, दादा तुम्हा जाऊन. आम्ही रडतो फोटोला, आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून, आम्ही रडतो फोटोला पाहून.